बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सोन्याच्या दरामध्ये आजपर्यंतची सर्वात मोठी विक्रमी वाढ झाली. सोन्याने आज उच्चांकी एक लाखाचा टप्पा पार केला असून ऐन लग्नसराईच्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांना न परवडणारी ही वाढ आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना मात्र आता अनेक प्रश्न निर्माण झालेत. येणाऱ्या दिवसांमध्ये सोन्याचे दर कमी येतील की वाढतील, सध्या नवीन सोने करावे की जुने सोने तोडावे, सध्या सोन्याच्या मार्केटमध्ये काय चाललंय, अशा पडलेल्या या प्रश्नांचा आढावा घेतला आहे लाईव्ह मराठीने. चला तर पाहूया आपल्या सर्वांना पडणाऱ्या आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे.
तुम्ही
एक लाखांचा टप्पा सोन्यानं गाठलाय, काय सांगाल याबद्दल?
मी भरत ओसवाल, ओनर महेंद्र ज्वेलर्स. सोन्याचा दर हा एक लाखाच्या पुढं गेलेला आहे आणि चांदीचा दर पण लाखाच्या जवळ आलेला आहे. तर आज सोन्याचा दर स सत नव्याण्णव हजार प्लस तीन टक्के जी एस टी असा एक लाख दोन हजारच्या आसपास होतो आणि चांदीचा दर शहाऐंशी शहाण्णव हजार प्लस तीन टक्के G S C G S T नव्याण्णव हजारच्या आसपास होतो. तर सध्या बाजारात आंतरराष्ट्रीय बाजारपेठमध्ये ज्या आर्थिक वॉर सुरू झालेत ना, त्याच्यामुळं हा दरावर इफेक्ट झालेला आहे. तुम्ही जर ह्या एक महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये जर बघितलं तर अमेरिकेनं ज्यावेळी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प साहेब आहेत त्यांनी जे टेरिफ लावलं त्या टेरिफचा जगामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ देशामध्ये ह्या सगळ्या आर्थिक धोरणाच्या ह्याच्यामध्ये त्याच्यात फरक पडला. आणि ही जी बाब आहे ह्याच्या अनुषंगानं त्यावेळी असं झालं की सोन्याचा रेट कमी होईल, मात्र तो कमी होईल हे कुणीतरी अमेरिकेच्या एका एनालिसिसनं ते सांगितलं. मात्र आत्ताचा जर जी परिणाम आपण जे बघतो तर मला तरी असं वाटत नाही की सोन्याचा दर हा कमी होईल. सोन्याचा दर क आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत हा प्रति अंश रेट असतो डॉलरच्या हिशोबानं. तर आज पस्तीसशे डॉलर प्रति अंश हा टप्पा पार केला आहे. ह्या आत्तापर्यंतच्या हिस्ट्रीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा असं घडलेलं आहे. आणि हाच दर सहा महिन्यापूर्वी सव्वीसशे पन्नास डॉलर होता. म्हणजे काय होतं की याच्यात डॉलरचा रेट आपण सांगतो मात्र ग्राहकांना किंवा ह्यांना त्याप्रती तसं लक्षात येत नाही. तर स आपण ह्याच्यामध्ये जर सोन्याच्या रुपीज वाईज जर बघितलं तर हा टप्पा जवळजवळ पंचवीस टक्क्यांनी म्हणजे पंचवीस हजार रुपये दहा ग्रॅमला रेट हा दहा ग्रॅम पाठीमागे वाढलेला आहे. चांदीचा दर हा जवळजवळ वीस हजार रुपये किलोच्या आसपास वाढलेला आहे. तर सध्या ही मार्केटला परिस्थिती आहे. आता खूप वेळा असं मला विचारलं जातं की सध्या ह्या बाजारभावाचा जो परिणाम आहे हा तुमच्या बाजारपेठेवर काय होईल? तर आपण जे बघतो की खरोखरच गुढीपाडव्याला असं वाटत होतं आम्हाला की गुढीपाडव्याला दर वाढलेत त्यामुळं कसा गुढीपाडवा जाईल. गुढीपाडव्याला सर्वत्र चांगल्या ठिकाणी लोकांनी खरेदी केली, मात्र त्यानंतर परत पुन्हा हा जो रेट वाढला ते त्या रेटमुळं थोडीशी बाजारपेठेत शांतता आहे. लोकं ज्यांचे खरेदी करायचे ते थांबलेत की आणि कमी होईल कमी होईल, मात्र ते होताना आता सध्या तरी दिसत नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं खरेदी करायची आहे, इन्व्हेस्टमेंट म्हणून खरेदी करायची आहे, तुम्हाला काही लग्न कार्यासाठी खरेदी करायची आहे, मुहूर्तावर खरेदी करायची आहे, तर ह्यातनं एकच आपण सांगू शकतो की तुम्ही कुठलंही खूप मोठी खरेदी करावी किंवा कमी होणार आहे मग बघू असे उलटे सुलटे व्यवहार न करता तुम्हाला थोडं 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 खरेदी करत राहावं, जेणेकरून तुम्हाला ॲव्हरेज रेट पडला जाईल. कारण एवढा वाढलेला रेट आहे तो थोडाफार कमी व्हायला पाहिजे असं आम्हालाही वाटतं, मात्र ते आत्ता तरी सध्या होताना दिसत नाही.
मग आता मार्केट बघितलं तर सोन्याचा भाव वाढला आहे, तर सोनं तोडण्याकडे लोकांचा कल वाढला आहे का?
नाही, आता ह्यात असं झालं होतं, मध्ये थोड्याशा डिजिटल मीडिया प्लस मध्ये जे ॲनालिसिस अमेरिकेनं सांगितलं की सोन्याच्या दरात क पंचावन्न ते साठ हजार रुपयेपर्यंत कमी होईल, त्या दोन तीन दिवसात खूप लोकं विकायला येत होते. मात्र ती एक अफवा म्हणता येणार नाही, त्याने त्यांच्या पद्धतीने त्यांनी ॲनालिसिस केलेलं. मग जगात प्रत्येकजण आपलं आपलं ॲनालिसिस करत असतात. आता ॲनालिसिस केलं म्हणजे त्यांनी त्या याच्यात ते खरंच व्हायला पाहिजे असं पण काय नाही. तर तो ॲनालिसिसच्या आधारे विकायला येत होती, ती थांबलेले आहेत आता. तर लोकं थोडी त्याच्यानंतर खरेदी पण करायला लागलेत. आणि आता जे मुहूर्त किंवा लग्न कार्य ही खरेदीसाठी जे खरेदी करतो की ज्याला सोन्याबद्दलचं आकर्षण आहे आणि घ्यायला पाहिजे असं वाटतं, ते जुनं सोनं आपलं काय असेल ते थोडं दे आपलं देतात, त्याच्यात थोडी भर घालतात. अशा पद्धतीनं व्यवहार जास्त प्रकारात चालू आहे. म्हणजे विक्री समजा एक शंभर टक्के आहे तर त्याच्यात पन्नास साठ टक्केपर्यंत जुनं सोनं आणून देतात, दहा पंधरा वीस पंचवीस टक्क्यापर्यंत नवीन असं करतात आणि अशा पद्धतीची ती खरेदी करत आहेत लोकं.
तुम्ही म्हणला की गुढीपाडवानंतर मंदावलं होतं, आता अक्षय तृतीया जवळ आल्या, लग्नाचे सीझन पण सुरू झाले आहेत, मग एक लाखाचा टप्पा गाठलाय, काय परिणाम होईल असं वाटतं?
नाही, आता काय व्हायला लागले की कसं असते, मी म्हणजे माझ्या अनुभवानं सांगतो तुम्हाला की ज्यावेळी वाढत जातो ना त्यावेळी असं वाटतंय की तो स्थिर कुठेतरी झाला ना, आता लाखभर रुपयाच्या याच्यावर स्थिर झाला तर लोकं जी थांबलेली आहेत ती ती शेवटी खरेदी करतील. मात्र खालीवर ज्यावेळी होत असतं त्यावेळी वाटतंय की आज आपण घ्यायच्या ते थोडं कमी झाल्यावर घेऊ, कमी झाल्यावर घेऊ. मात्र मला असं वाटतं की खूप कमी व्हायची शक्यता खूप कमी आहे.
एक वीस पंचवीस टक्के वाटते की कमी व्हायला पाहिजे, आम्हालाही वाटते. मी म्हणजे एकतीसशे डॉलरपासनं मी म्हणत होतो, आज पस्तीसशेचा टप्पा गाठला तरी कमी व्हायची नाही. दिवसाला सत्तर ऐंशी ऐंशी डॉलर म्हणजे जवळजवळ दोन दोन तीन तीन हजार रुपये रेट एका दिवसाला वाढतो आहे. तर ह्या सगळ्या प्रक ह्याच्यामध्ये बघितलं तर सध्या कमी होईलची शक्यता खूप कमी आहे. आणि हे ज्यावेळी ग्राहकाच्या मनात बसेल ना त्यावेळी ते खरेदी करणार. कारण सोन्याचा दर हा पाच हजार रुपयापासून दोन हजार पाच चार पाच साली पाच हजार होता, आज एक लाख झाला आहे. त्यावेळी पण सोनं घेत होते. हां, एक फरक पडू शकतो, क्वांटिटीमध्ये थोडीशी कमी होईल. ज्याला समजा पाच ग्रॅम घ्यायचे तर दोन ग्रॅम घेईल, तर हा एक फरक पडू शकतो. मात्र रुपीज वाईज जो टर्नओव्हर आहे तो तेवढाच राहील. ती उलाढाल ज्या व्हायच्या त्या तेवढ्या होतील असं वाटतं मला.
आता जे मध्यमवर्गीय आहे त्यांना एक लाख परवडणारी अमाऊंट नाही सध्या ह्याच्यात तरी, मग तो वर्ग कुठेतरी कमी झाला असं वाटतोय.
आता त्यांनी काय आहे, थोडा होणार, ज्या खरोखरच एकदम जे असा मध्यम वर्ग आहे ज्याला खरेदी करायची आहे, मात्र त्याचं उत्पन्नाचं साधनच नसेल तर तो वर्ग त्यातनं बाहेर जाईल. म्हणजे समजा द दहा ग्रॅम सोन्याला लाख रुपये लागत होते, तेच पूर्वी साठ सत्तर हजार होत होतं, तो थोडाफार थांबेल. मात्र एक आहे की बाकीचे जे एवढे आपण खर्च करतो, सोन्यामधली गुंतवणूक आणि सोन्यात केलेला खर्च हा खर्च म्हणता येत नाही, ही इन्व्हेस्टमेंट आहे. तुम्ही आज बाकीच्या कुठल्याही वस्तू घ्या, मी अशा पर्टिक्युलर कुठल्या वस्तू सांगणार नाही, मात्र आता पूर्वीच्या मध्ये ह्या आमच्या पाच दहा वर्षामध्ये यंग पिढीमध्ये हे खूप झालेलं की मोबाईल, मोटरसायकल, कपडे, ब्रँडेड हे सगळे याच्याकडे खरेदी करत होते. त्यावेळी सोन्याकडे थोडा आमचा कल कमी होत होता, कारण पैसे शिल्लक राहत नव्हते. मात्र त्या सगळ्या गोष्टीचा ह्या ज्या वाढलेल्या रेटचा जर परिणाम बघितला तर मी तरी असं सजेस्ट करतो आहे की तुम्हाला तुमच्या जी काय इन्कम आहे त्याच्यात एक दहा ते पंधरा टक्के तुमचा हा त्यातला रुपयाचा वाटा हा सोन्याच्या गुंतवणूक करून ठेवावा, जेणेकरून तुमच्या फ्युचरमध्ये त्याचा नक्कीच बेनिफिट होईल. नुकसान तर होणार नाही हे शंभर टक्के आहे. समजा दागिना पण घेतला तर पाच टक्क्यापासून पंधरा टक्क्यापर्यंत मजुरी असते. मजुरीचं आज रेटच तीस तीस टक्के पंचवीस टक्के वाढायला लागले तर ते तुमची मजुरी कुठं पण निघून जाते. तर याच्यातमध्ये आपली गुंतवणूक सोन्यामध्ये करावी हा त्यातनं
मग असे गुंतवणुकीचे ग्राहक म्हणजे जे सोने खरेदी, दागिने खरेदी करतात, पण गुंतवणूक म्हणून सध्या दर वाढलाय असे करणारे काही जण ग्राहक वाढलेत का?
नाही नाही तसे आहेतच. मी म्हणतोय आपल्या एक भारतामध्ये छोट्यात छोटा माणूस असेल, माझं असं मत आहे की एक तुमच्या खेडेगावात पण कोण असेल त्याच्या घरात लग्नकार्य असलं तर एक वाटीमणी मंगळसूत्र तरी घ्यायलाच लागतं. असं नाही की आतला ग्राहक वर्ग बाहेर गेला आहे, तो थोडासा त्याला खर पाच ग्रॅमचं घ्यायचं होतं तर वाटीमणी लाईट वेट काढायला लागतील आम्हाला. आता आमच्याकडे ज्वेलरी आम्ही जेवढं प्रॉडक्शन करायला लागलो आहे, पूर्वी समजा एक पाटली बांगडी आम्ही शंभर ग्रॅम करत होतो, आज आम्ही सत्तर पंच्याहत्तर ग्रॅममध्ये डिझाईन डेव्हलप केल्यात की जेणेकरून त्याला जे दागिने लग्नसराई किंवा कुठल्या सणावारात घालायचे असतील ते घालावेच लागतील, का ते कुणाची हौस कमी होत नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना सोन्याचं जेवढं आकर्षण आहे तर त्यांना हे सोनं खरेदी करावंच लागणार आहे. भले त्यांना क्वाल जास्त क्वांटिटीमध्ये नाही, मात्र थोड्याफार प्रमाणात तर खरेदी करावं लागेल.